पेण प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था शतकमहोत्सवाला मंत्री आदिती तटकरे यांची हजेरी, केले कौतुक. पेण येथे पेण प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या शतकपूर्ती वर्षाच्या महोत्सवी कार्यक्रमाचा शुभारंभ महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे, आमदार रविशेठ पाटील व रायगड जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा नीलिमा पाटील यांच्या उपस्थित करण्यात आला.
खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचा जो ऐतिहासिक वारसा आहे हा साजरा करण्याचा आजचा हा दिवस आहे. कारण एखादी संस्था, एखादी पतपेढी ज्या वेळेला स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या कालावधीमध्ये स्थापित होत असते त्यावेळेसच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये याची सुरुवात करणं आणि ती 100पेक्षा अधिक वर्ष कार्यरत होणं हे किती मोठं आव्हान आहे याची जाणीव तुम्हा आम्हा सर्वांनाच या निमित्ताने आहे. आम्ही निलिमाताईंनी उल्लेख केल्याप्रमाणे मगाशीच संस्थेच्या आणि पतपेढीच्या इतर सर्व बाबींवर चर्चा करत होतो आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये एक दुःखद निधन झालं एका गुरुजींच्या घरामध्ये. त्यावेळेला अंत्यविधी करण्यासाठी त्यांच्याकडे तो निधी प्राप्त नव्हता आणि त्यावेळेला वर्गणी काढून तत्कालीन परिस्थितीमध्ये शिक्षकांनी त्या ठिकाणी ती वर्गणी काढून तो अंत्यविधी पार पाडला होता. आणि त्याच्यानंतर दाबके गुरुजींच्या मनामध्ये ही कल्पना आली की अशा पद्धतीची एक पतपेढी असणं हे फार गरजेचं आहे. कारण ज्या वेळेला एखादा गुरुजन, एखादे शिक्षक, शिक्षिका आपलं आयुष्य व्यतीत करत असतात एखादी नवी पिढी घडवण्यासाठी, त्यावेळेला त्यांच्यासाठी सुद्धा काही ना काही खऱ्या अर्थानं मानसिकरित्या त्यांना समाधान देण्याच्या दृष्टिकोनातून, आणखीन पाठबळ देण्याच्या दृष्टिकोनातून आपण काही केलं पाहिजे. आणि यातून या पतपेढीचा निर्माण झाला. आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये 8 सभासद होते, 8 सभासद आणि 18 रुपयाचं भांडवल. आज 100 वर्षांनंतर 3200 सभासद आणि 18 कोटीचं भांडवल आणि फिरतं भांडवल हे जवळपास 218 कोटीचं आहे. त्याच्यामुळे इतकं मोठं उद्दिष्ट हे तुम्ही 100 वर्षाच्या कालावधीमध्ये पार पडलेलं आहे. पण यामध्ये अनेक प्रतिकूल परिस्थितींना आपल्याला सामोरं निश्चितपणाने जावं लागलं असेल. सुरुवातीच्या कालावधीमध्ये मला वाटतंय मंडलिकांच्या वाड्यामध्ये त्याचं कार्यालय होतं. त्याच्यानंतर आणखीन त्या ठिकाणी आपण त्याचा विस्तार केला आणि मग थोड्या वर्षाच्या कालावधीनंतर एक 15-20 वर्षांच्या कालावधीनंतर हक्काची वास्तू मिळाली. आणि त्याच्यानंतर एकदा ज्या वेळेला आपल्या पतपेढीचं कार्यालय होतं त्याचं उद्घाटन हे स्वर्गीय दिबा पाटील साहेबांच्या हस्ते सुद्धा झालेलं होतं. त्यामुळे खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्याचा जर आपण साधारणपणे संपूर्ण इतिहास बघितला, अगदी कुलाबा जिल्हा असतानापासून, तर त्या संपूर्ण प्रवासाचे तुम्ही एक साक्षीदार राहिलेले आहात. कारण एखादा गुरुजन, एखादे शिक्षक ज्या वेळेला एका शाळेमध्ये शिकवत असतात त्यावेळेला त्यांच्या माध्यमातून जशी अनेक मुलं आणि त्यांचं भवितव्य तयार होत असतं, तसं आपल्या या पतपेढीच्या माध्यमातून अनेक गुरुजनांना आपण वेगवेगळ्या पद्धतीनं निश्चितपणाने सक्षम केलेला आहे, त्यांना आधार दिलेला आहे. आणि हीच आपली वाटचाल ही पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा कार्यरत राहण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वच जण एकत्रितपणाने प्रयत्न करूयात. आज दामटे गुरुजींचं तैलचित्र सुद्धा आपण तिथं अनावरण केलं. तिथे सन्माननीय आमदार आणि वरिष्ठ नेते रवींद्र शेठ पाटील साहेब सुद्धा त्या निमित्ताने होते. पुढच्या कार्यक्रमाला त्यांना जायचं होतं म्हणून ते तिथूनच त्या ठिकाणी आपल्या पुढच्या कार्यक्रमाला गेले. पण आमच्या सर्वांच्याच वतीने आपल्याला शुभेच्छा आहेत. मला आठवतं लोकसभा
ह्या संस्थेच्या प्रत्येक मला माझ्या मते प्रत्येक कार्यक्रमाला मी दरवर्षी हजर असते, पण आज आदितीताई सुद्धा या संस्थेच्या शतक महोत्सवी कार्यक्रमाला आल्या, त्यामुळे त्यांचंही मनापासून अभिनंदन करते. सगळ्यात आणखीन एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे आदितीताई या पतसंस्थेची एक वाखाणण्याजोगी गोष्ट आहे की जो सभासद ह्या पतसंस्थेत जर मयत झाला, दुर्दैवाने असं होऊ नये, पण जर झाला तर त्यांच्या कुटुंबाला आधार म्हणून जे त्यांचे कोणी जामीनदार असतील आणि जो कर्जदार असेल त्याचं जेवढं कर्ज असेल तेवढं कर्ज माफ करण्याची एक चांगली गोष्ट तुम्ही साऱ्या मंडळींनी इथे केलेली आहे. त्याच्यासाठी तुमचं खरंच मनापासून अभिनंदन. म्हणजे हे कर्ज किती माफ करायचं हेही मी त्यांना विचारलं तर त्यांचं म्हणणं पडलं की ताई 20 लाखापर्यंत जरी कर्ज असलं तरी आम्ही ते कर्ज माफ करतोय. म्हणजे काय म्हणायचं ना की खरोखरच तुम्ही शिक्षक आहात ह्याची एक चांगली प्रचिती आज तुम्हा साऱ्यांकडून येते. त्याच्यासाठी खरंच पुन्हा एकदा मनापासून तुमचं अभिनंदन करते, कारण तुम्ही भावी पिढी तर घडवताच, आमच्यासारखे विद्यार्थी तुम्ही घडवलेत म्हणून आज तुमच्यासमोर आम्ही बोलायला उभे आहोत. परंतु आपलाच एक सहकारी, आपल्याच एका सहकार्याच्या घरात जर दुःखद घटना घडली तर त्याला किती सावरायचं, तर त्याला संपूर्णपणे सावरायची ताकद तुम्ही साऱ्या मंडळींनी दिली, म्हणून तुमचं साऱ्यांचं खरंच मनापासून अभिनंदन करते. आज तुमची संस्थेची वाटचाल भविष्यातही अशाच वेगाने पुढे व्हावी. तुमच्या अध्यक्षांना, उपाध्यक्षांना आणि तुमच्या साऱ्या संचालक मंडळाला शुभेच्छा देते की आम्ही सारी मंडळी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहोत. तुम्ही जे काम करताय त्या कामाला आमच्या साऱ्यांकडून शुभेच्छा देते. धैर्यशील पाटील एका कामानिमित्त गुहागरला गेलेले आहेत, परंतु त्यांनी आठवणीने तुम्हाला साऱ्या जणांना मनापासूनच्या शतक महोत्सवाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद.